नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला गड आला पण सिंह गेला, छत्रपती शिवाजी महाराज यांचा निष्ठावंत म- मावळा, स्वराज्याचा शिलेदार नरवीर तानाजी मालुसरे यांच्याबद्दल एक माहिती सांगणार आहे. नरवीर तानाजी मालुसरे यांचं जे मूळ गाव आहे ते कोकणामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये पोलादपूर तालुक्यामध्ये उमरठे, आता सध्या त्याला उमरठ असे म्हणतात. तर या उमरठ या गावामध्ये तानाजी मालुसरे यांचं जे आडनाव आहे मालुसरे, या आडनावाचं एकही कुटुंब सध्या तिथे राहत नाही. अनेकांनाही माहिती नसेल. तानाजी मालुसरे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे शूरवीर मावळे होते. प्रमुख जे शिलेदार होते स्वराज्याचे किंवा मावळे होते त्याच्यापैकी एक प्रसिद्ध अशा प्रकारचे मावळे तानाजी मालुसरे हे होते. आणि या तानाजी मालुसरेंचं जे मूळ गाव आहे उमरठ या ठिकाणी त्यांच्या आडनावाचं एकही कुटुंब त्या गावामध्ये राहत नाही. त्या गावाच्या दोन वाड्या आहेत. या दोन्ही वाड्यामध्येही उमरठ हे मोठं गाव आहे. तिथे त्यांची नरवीर तानाजी मालुसरे यांची समाधी आहे. पण त्यांच्या आडनावाचं एकही कुटुंब, मालुसरे आडनावाचं एकही कुटुंब त्या पूर्ण गावामध्ये राहत नाही. तर त्यांचे जे वंशज आहे ते सध्या सातारा येथे, साताऱ्यातली जे गाव आहे पारमाची या ठिकाणी, गोडोली पारमाची या ठिकाणी राहतात. आणि त्यांचे जे मामा आहेत शेलार मामा यांचं गावही त्यांच्या या पोलादपूर तालुक्यामध्येच कुडपण हे त्यांचं मामाचं गाव आहे नरवीर तानाजी मालुसरे यांच्या. त्याला कुडपणला मिनी महाबळेश्वर असेही म्हणतात. आणि परत एकदा सांगतो, त्यांचे वंशज हे सध्या सातारा जिल्ह्यामध्ये राहतात. त्यांच्या आडनावाचं एकही कुटुंब त्यांच्या गावामध्ये राहत नाही. हीच रंजक माहिती तुम्हाला इतिहासाबद्दल मला सांगायची होती. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.